नमस्कार, मी पत्रकार सचिन उपाध्याय जुचंद्र. आज आपण नालासोपारा स्टेशन पूर्व इकडे आलो आहे. पाहू शकता तुम्ही हे घाणीचं साम्राज्य बघा, फुकून ठेवलं इकडे सगळं. इथे ताबडतोब आहे ना बीट मार्शलची नेमणूक करण्यात यावी. हे काय आहे? हे काय आहे? काय चाललं आहे? हा, इथे ताबडतोब बीट मार्शलची नेमणूक करण्यात यावी. हे काय चुकून इकडे रोगराई पसरवायचे आहे का? हे रोगराई पसरवायचे इथे पाहू शकता तुम्ही. पहा, नालासोपारा स्टेशन पूर्व इथे आलो आपण, पाहू शकता पूर्णपणे थुकून ठेवलेलं आहे इकडे. हे रोगराई पसरवायची आहे का? नालासोपारा स्टेशन पूर्व पाहू शकता, इथे तिकडे थुकून ठेवलेलं आहे. हे पानपट्टा ताबडतोब बंद करा इथल्या एरियात. या इथल्या एरियातला पानपट्टा ताबडतोब बंद करा. बघा इथे तिथे थुकून ठेवलेलं आहे. पहा पहा, हे टीबी सारखे रोग जंतू जर आता असे येत असतील, पहा जिथे जातं तिकडे थुकून ठेवलेलं आहे. पाहू शकता तुम्ही. पहा, तिथे ताबडतोब कारवाई करण्यात यावी आणि बीट मार्शलची नेमणूक करण्यात यावी ते ताबडतोब. धन्यवाद.